तर माझा जो प्युअर माल आहे sanjay raut, त्याच्या बाबतीमध्ये आमच्या ताईंनी बोलून टाकलं. आणि ज्यावेळेस उद्धव साहेब हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस कोणीतरी प्रस्ताव दिला की यांच्याशी युती करा. त्यावेळेस हेच sanjay raut नावाचं कार्ट जे होतं ते बोललं, हा काय म्हणले संपलेला पक्ष, याच्याशी काय युती करायची. आणि आता हेच म्हणताय की I love you, मनसेला म्हणतं माझ्या जवळ या, भावाने भावापाशी आलं पाहिजे. ओ समुंदर को खंगालने लगे हैं, हमारी कमियां निकालने में लगे हैं, जो जिनकी अपनी लंगोटिया तक फटी हुई है हमारी पगड़ी उछालने में लगे हैं. मूळ ही शिवसेना उबाठा पार्टी संपवणारा एकमेव महामंडलेश्वर माणूस कोणी असेल तर तो राऊत आहे. ते तिथे येऊन आमच्या पाडण्याची धमकी देऊन गेलं. आम्ही पाचशे पाच पुन्हा निवडून आलो. मेन याला माणसं मिळाली नाही. हे कार्टून आमच्या मतावर खासदार झालं. ऑलरेडी हे साधं नगरसेवक सुद्धा झालेलं नाही. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देव, बलदंड शक्ती देव, sanjay rautचा सत्यानाश हो. जय हिंद.